नमस्कार मंडळी, मी अक्षय, माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. आज तुम्हाला पावसाळ्यात उपयोगी पडणारे खूप छान अशी ट्रिक सांगणार आहे. पावसाळ्यात बाजारातून आलेल्या भाज्या धुणं ही गरजेची गोष्ट असते, कारण भाजीला माती चिखल तर असतोच असतो, पण ह्या हवामानात बॅक्टेरिया आणि फंगस लपून बसलेले असतात आणि पावसाच्या वातावरणामुळे चिपचिपी पण झालेली असते आणि घाण वाटते आपल्याला. त्याच्यामुळे भाजी स्वच्छ करणे गरजेचीच आहे. घरात आल्यानंतर आपण भाजी पहिली स्वच्छ करतो, तर त्यासाठी मी तुम्हाला ट्रिक सांगणार आहे भाज्या स्वच्छ करण्यासाठी आणि भाज्या टिकवून ठेवण्यासाठी. पावसाळ्यात ओलाव्यामुळे भाज्यांचं नासण्याचं आणि खराब होण्याचं प्रमाण जास्त असतं, त्याच्यामुळे तुम्हाला हे ट्रिक सांगणार आहे. आज माझ्याकडं भाज्या ज्या उपलब्ध आहेत त्या भाज्या तुम्हाला मी कशा सहज आणि नीट स्वच्छ करायच्या ते दाखवत आहे. सुरुवातीला मी बाजारातून टोमॅटो आणल्यानंतर साध्या पाण्याने धुवून घेतलेले आहेत आणि ती टोमॅटो एका वाटीत काढून घेतलेले आहेत आणि त्याच्यात एक चमचा सोडा टाकलेला आहे आणि दोन टोपणं विनेगर टाकलेलं आहे. त्यानंतर टोमॅटो चांगली चोळून धुतलेले आहेत, जेणेकरून विनेगरचं पाणी आणि सोड्याचं पाणी त्याला सगळीकडून लागेल आणि जंतू असतील तर ते मरून जातील. त्याच्यामुळं टोमॅटो चांगली चोळून धुतलेले आहेत आणि कोरड्या कापडावरती ते टोमॅटो काढून घेतलेले आहेत. ती टोमॅटो आपल्याला कापडाने पुसून स्वच्छ घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता मी टोमॅटो कशा पद्धतीने पुसत आहे. एकदम आपल्याला पाणी सगळा पाण्याचा निचरा झाला पाहिजे अशी कोरडी टोमॅटो पुसून घ्यायची आहेत, एकदम कोरडी करायची आहेत. त्यानंतर आपल्याला ही टोमॅटो डब्यात भरून ठेवायचे आहेत. हवाबंद डब्यात आपल्याला ही टोमॅटो ठेवायचे आहेत, कारण आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत तो डबा. तर आता इथं मी डबा एक घेतलेला आहे, तुम्ही कोणताही डबा घेऊ शकता, ऑनलाईन भरपूर डबे मिळतात. तर इथं माझ्या आधीचा डबा होता तो मी घेतलेला आहे, मी ज्या भाज ज्या भाजी ठेवते ती, आणि त्याच्यात मी पेपर हातरलेला आहे. वर्तमानपत्र सुद्धा तुम्ही हा हातरू शकता, पण त्याची साय शाईची भीती वाटते, त्याच्यामुळे मी वर्तमानपत्र त्याच्यात टाकलेलं नाही. वहीची कोरी पानं मी त्याच्यात टाकलेले आहेत. तर आता इथं सगळीकडून मी पॅक पानांनी करत आहे, जेणेकरून कोणत्या कुठल्याही बाजूनी घाम येऊ नयेत म्हणून. आता इथं मी त्याच्यात टोमॅटो भरून ठेवलेले आहेत. आज दोन तीन गाजरं आहेत, ती मी ती पण मी त्याच पाण्यात धुवून स्वच्छ घेणार आहे. आधी मी चांगल्या पाण्याने गाजरं धुवून घेतलेले आहेत, साध्या पाण्याने, आणि त्याच्यानंतर विनेगर आणि सोड्याचं पाण्याने धुवून गाजरं घेत आहे आणि एकदम चांगली कोरडी गाजरं करून त्याच डब्यात मी एका साईडला ठेवत आहे. आणि वरतून आपल्याला तोच पेपरला लावायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण पेपर लावायचा आहे डब्यात आणि या पद्धतीने तुम्ही ठेवले तर पाणीही सुटणार नाही त्या भाज्यांना आणि भाज्याही नासणार नाही, लवकर खराब होणार नाही. ते अशा पद्धतीने भाज्यांची तुम्ही साठवणूक करू शकता आणि भाज्या पण स्वच्छ ह्या अशा पद्धतीने धुवू शकता. आता इथं कोथिंबीरीची जोडी मी आणलेली होती बाजारातनं, तर त्याच्यात ओलसरपणा होता, ती मी कॉटनच्या कापडावरती म्हणजे टॉवेलचं कापड आहे त्याच्यावरती मी पसरून ठेवलेलं आहे, जेणेकरून ओलसरपणा कमी होईल. आणि असंच पाच दहा मिनटं आपल्याला ठेवायचं आहे. त्याच्यानंतर मग भाजी निवडायची आहे, कारण ओली जर भाजीची पेंडी असेल तर ती निवडूसुद्धा वाटत नाही, त्याच्यामुळे मी थोडा वेळ पाच दहा मिनटं ठेवलेली होती.
टॉवेलवरती आणि त्याच्यानंतर निवडली. आता इथं आपल्याला नासकी पानं अजिबात घ्यायची नाही. स्वच्छ पानं एकदम टवटवीत पानं असतील तीच घ्यायची आहे. पिवळी झालेली पण घ्यायची नाहीत, त्याच्यामुळं दुसरी पण पानं नासतात. म्हणून इथं मी स्वच्छ आहेत तीच पानं घेतलेली आहेत निवडून. बाजारातून कोथिंबीरीची पेंडी जर घेत असाल तर ते आतमध्ये नासली आहे का किंवा कुजली आहे का ते बघूनच घ्या. आणि चिखल वगैरे असलेली कोथिंबीर घेतली तर ती लवकर नासते आणि खराब पण होते होऊन जाते. त्याच्यामुळं भाजी आतमध्ये स्वच्छ आहे का ताजी आहे का बघूनच हिरवी गार पानं असतील ना तीच पेंडी घ्यायची आहे. आणि पेंडी घेताना आतमध्ये एकदम व्यवस्थित आतमध्ये बघायची, नासली वगैरे नाही आहे ना, तशी तशी असेल तरच घ्या, चांगली असेल तर. आता इथं आपली भाजी नीट करून झालेली आहे. मी भाजी नीट करून चा साध्या पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि चाळणीत नितळायला ठेवलेली होती. आता इथं एक मी कढई घेतलेली आहे. मोठं पसरट भांडं घ्यायचं आपल्याला भाजी धुताना आणि त्याच्यात मी एक चमचा सोडा टाकलेला आहे, आधीच टाकलेला आहे. आणि ती क्लिप घेताना मी विसरलीच मोबाईल चालू करायला. सोडा टाकून झाल्यानंतर दोन चमचे मी विनेगर टाकलेलं आहे. जशी भाजी असेल तसं तुम्ही टाकायचं आहे. जास्त भाजी असली तर जास्त तुम्ही टाकले एखादा चमचा तर चालेल, पण मापातच टाकायचं. आता इथं भाजी त्या विनेगरच्या पाण्यात बुडवून घेतलेली आहे आणि पूर्ण पिळून घेतलेली आहे, झटकायची आपल्याला. आणि त्यानंतर मी चांगल्या पाण्याने स्वच्छ केलेली आहे, जेणेकरून विनेगर पोटात गेल्यानंतर काही त्रास होऊ नये, त्याच्यामुळं मी चांगल्या पाण्याने स्वच्छ केलेली आहे, म्हणजे साध्या पाण्याने स्वच्छ केलेली आहे. आणि ही भाजी चांगली पसरून फॅनच्या हवेखाली ठेवायची आहे, ताजीच राहते, खराब होत नाही लगेच. आणि इथं मी जुनी भाजी होती, मी धुवून ठेवलेली फॅनच्या हवेखाली कोथिंबीरीची पेंडी, तर ती मी ह्याच्यात मी तुम्हाला दाखवत आहे मी कशा पद्धतीने ठेवते. इथं मी पेपर हांतरलेला आहे डब्यात आणि त्याच्यात मी ही भाजीचं पाण्याचा निचरा झालेला आहे ह्या कोथिंबीरीच्या पेंडीच्या, तर ती मी ह्याच्यात पसरून ठेवत आहे. अशा पद्धतीने आपल्याला डब्यात पण ठेवायचं आहे. डब्यात पेपर टाकल्यानंतर फ्रीजमध्ये भाजी ठेवली तर त्याला पाणी सुटत नाही. डब्याला आतून पाणी सुटतं ना तर ते सुटत नाही, एकदम कोरडी भाजी राहते आणि ताजी तवानी दिसती. तुम्ही हा प्रयोग करून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला कसा वाटला हा प्रयोग. ही पद्धत साधी असली तरी खूप परिणामकारक आहे. पावसाळ्यात आरोग्य टिकवायचं असेल तर भाज्या नीट धुणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला हा उपाय आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि असा उपयोगी माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपले चॅनल हजरच आहे. तर मग तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन आयडिया घेऊन. तोपर्यंत हसत राहा आणि नवीन काहीतरी करत राहा. चला बाय.